काका, एक प्रश्न विचारतो. महाराष्ट्रामध्ये सध्या कुठलाही नेता कुठल्याही पक्षासोबत जात आहे, अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना काय करायला पाहिजे?
कोण कुठल्याही पक्षात जाऊन ते करत ते आपल्या गरिबांचा आणि विकास होणे महत्त्वाचं आहे. नुसता डांबराचा वास इलेक्शनला नको, तर प्रत्येक ठिकाणी वास यावा डांबराचा. बस एवढंच माझं म्हणणं आहे.
काय नाही, मतदानावर बहिष्कार टाकायला पाहिजे.
पैशासाठी जाऊ नका, चांगल्या नेत्याला निवडून द्या, तुम्ही पैसे घेऊ नका.
कोण चांगलं काम करते त्याला मतदान करायला पाहिजे.
सामान्य लोकांना चांगला नेता बघून न पैसे घेता मतदान करणे.
करायला पाहिजे.
नाही, जो आता महाराष्ट्राचा आपल्या म्हणजे चांगलं चांगलं उद्योगधंदा असू दे किंवा आपल्या जो सर्वसामान्य लोकांचा जो विचार करतो, जो कुठल्याही पक्षातून कुठल्याही पक्षात जाऊ दे, जो आपल्या राज्याचा विचार करतो त्याच्यासाठी आपण त्याच्या मागंच ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे.
सर्वसामान्य माणसाच्या हातात काय नाही आहे. जे काय आहे ते सगळं कायदे कडक व्हायला पाहिजेत. पक्षांतरबंदीचे कायदे कडक व्हायला पाहिजेत. सत्तेवर असताना किंवा पदावर असताना जर कोण पक्षांतर केला तर त्याचे 5 वर्ष 6 वर्ष जे पद कॅन्सल व्हायला पाहिजे, त्याला निवडणूक लढवता येऊ नये, असे काहीतरी कायदे व्हायला पाहिजेत.
मत कोणाला, पैशासाठी मत कोणाला देऊ नका.
काय करायला पाहिजे?
त्या नेत्याला आपण घरातच बसवायला पाहिजे, त्याशिवाय पुढचं काय होणार नाही आहे. कारण त्यांनी आमची होळी बाजून घेतली आणि आमचं काय होत नाही.
ज्या वेळेला आपण आपला नेता म्हणून आपण त्याला मतदान केलेलं असतो आहे आणि त्या जर नेत्यानं जर आपल्याशी गद्दारी केली असेल, आपला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जर गेला असेल तर त्याला परत कधी जर किंवा मतं मागायला आला तर ते द्यायचं का नाही ते आपण ठरवायचं, एवढं लक्षात ठेवायचं. खरं आपला मतदानाचा अधिकार योग्य त्या माणसाला द्यायचं शेवट.
काय पाहिजे?
काय करायला पाहिजे? मतदान द्यायचं नाही.